अलीकडे माणूस हा माणूस राहिलेला नाही, हैवान झालेला आहे, अशाच कमेंट्स लोकांच्या येऊ लागलेल्या आहेत. पुणे शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून सख्या भावाकडून बहिणीवर अत्याचार झाले असल्याची माहिती समोर आली आहे. घरात राहणाऱ्या चोवीस वर्षीय भावाने आपल्या लहान असलेल्या चौदा वर्षाच्या सख्या बहिणीवर लैंगिक अत्याचार केले. यातून सदर मुलगी गर्भवती राहिली आणि तिला बाळ झाले. या प्रकरणानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. अधिक माहितीनुसार ही घटना पुण्यातील वानवडी परिसरामध्ये घडली असून सदर कुटुंब हे मूळचे कर्नाटक येथील आहे. कुटुंबातील महिला धुणे भांड्याची कामे करते, तर पती आणि मुलगा वॉचमॅन म्हणून काम करतात. मागच्या साधारण एका वर्षापासून हा प्रकार सुरू होता, पण बहिणीने ही गोष्ट कुणाला सांगितली नाही. लैंगिक अत्याचारात ती गर्भवती राहिली. तिच्या पोटात दुखू लागल्याने तिला दवाखान्यात नेण्यात आल्यावर ती गर्भवती असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. काही वेळातच तिला प्रसूतीच्या कळा येऊ लागल्या आणि तिने एका बाळाला जन्म दिला. सदर घटना घडल्यानंतर आईने वनवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार वनवडी पोलिसांनी चोवीस वर्षाच्या क्रूर भावावर गुन्हा दाखल केलेला आहे.